नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Sangharsh Yoddha या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आले आहे. लाडकी बहीण योजनेची KYC संदर्भात सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तारीख ही अधिकृतपणे वाढवण्यात आलेली आहे. तुमच्यापैकी एकाही बहिणीची माहिती चुकू नये म्हणून पूर्ण तपशील शेवटपर्यंत नक्की पहा. लाडक्या बहिणींनो, सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट, राज्याचे महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती ट्विटर करून जाहीर केलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची संपूर्ण राज्यात अत्यंत यशस्वीपणे राबली जात आहे. या योजनेसाठी KYC अंतिम तारीख 18 नोव्हेंबर 2025 सांगण्यात आली होती. परंतु गेल्या काही दिवसांपासून राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती, पाऊस, अडचणी, नेटवर्क समस्या आणि अनेक कारणामुळे हजारो पात्र बहिणींना eKYC पूर्ण करण्यात आलेली नाही. ही परिस्थिती लक्षात घेऊन राज्य सरकारने अतिशय मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. KYCची अंतिम मुदत आता वाढवण्यात आलेली आहे. नवीन अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025. याचा अर्थ असा आहे की सर्व लाडक्या बहिणी आता 31 डिसेंबरपर्यंत सहजपणे आपली eKYC पूर्ण करू शकतात. घाई नाही, अडचण नाही, संपूर्ण वेळ उपलब्ध करण्यात आलेला आहे. आणखी एक महत्त्वाची सूचना, ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या पती हयात नाहीत, वडील नाही आहेत, घटस्फोट झाला आहे, एकल महिला आहेत, अशा सर्व महिलांनी आपली eKYC स्वतः करणे अनिवार्य आहे. त्यासाठी खालील मूळ कागदपत्रांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी. पती किंवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट झाल्यास घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचा आदेश. राज्य सरकारने स्पष्ट सांगितले आहे की कागदपत्रे जमा केल्यानंतर त्यांची माहिती प्रणालीमध्ये अपडेट होईल आणि त्यांना योजनेचा लाभ अखंड सुरू राहील. मंत्रालयाकडून एक अधिकृत पोस्टरही जारी करण्यात आले आहे. त्या पोस्टरमध्ये स्पष्टपणे नमूद केले आहे, योजनेचा लाभ अखंड सुरू ठेवण्यासाठी सर्व पात्र बहिणींना 31 डिसेंबरपूर्वी eKYC करणे अनिवार्य करावी. त्याचबरोबर वरील सर्व विशेष श्रेणीतील महिलांसाठी आवश्यक बदल प्रणालीमध्ये अपडेट केली जाणार आहे. प्रक्रियेमध्ये काही बदल लवकरच वेबसाईटवर दिसायला सुरू होतील. वेबसाईटवरील पद्धत अपडेट होताच नवीन पद्धतीने eKYC कशी करायची याचा स्वतंत्र व्हिडिओ तुमच्या Sangharsh Yoddha चॅनलवर लगेच आणण्यात येईल. तर लाडक्या बहिणींनो, ही माहिती संपूर्ण महत्त्वाची आहे. लाडकी बहीण eKYC तारीख कशी वाढली गेली, कोणत्या बहिणींनी कोणते कागदपत्र जमा करायचे आणि पुढील प्रक्रिया काय आहे, हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा आणि जेणेकरून कोणीही लाभापासून वंचित राहणार नाही.